नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी येते अमरावती येथून. अमरावतीत वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल. महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली आज एक निर्णायक बैठक पार पडली. शहरातील पार्किंग झोन, ट्रॅफिक सिग्नल आणि हॉकर्स झोन संदर्भात ठोस निर्णय घेण्यात आले आहे. मुख्य रस्ते, बाजारपेठा आणि गर्दीच्या भागांमध्ये आता पेड आणि मोफत पार्किंग झोन तयार होणार आहे. वीकली आणि मंथली पास सुद्धा उपलब्ध राहणार आहे. रस्त्यावरील अनधिकृत व्यवसायांना हटवण्याऐवजी त्यांना मिळणार नियोजित व सुविधायुक्त हॉकर्स झोन. वाहतूक पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिका यांच्यातील संयुक्त कृती आराखडाचा निर्णय. अनधिकृत पार्किंगवर होणार कठोर कारवाई. वापरले जाणार टोईंग व्हॅन. नियमभंग करणाऱ्यांनाही नाही सूट. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी दिला स्पष्ट संदेश. शहरात शिस्तबद्ध, सुटसुटीत आणि नागरिकाभिमुख व्यवस्था उभारली जाईल. बैठकीत विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती आणि एकमताने घेतले निर्णय लवकरच अंमलात आणले जाणार. आणखी अपडेटसाठी बघत राहा SMR news channel.